Waqf Board सुधारणा विधेयक लोकसभेत सादर होण्याच्या पार्श्वभूमीवर वक्फ बिलाला विरोध करतील तेच खरे मुसलमान, असं वक्तव्य अबू आझमी यांनी केलं. त्यानंतर लोकसभेत देखील यावरून चांगलीच खडाजंगी रंगली. पण नेमकं हे Waqf Board काय आहे? या विधेयकामध्ये दुरुस्ती करण्याची गरज का पडली असेल? या विधेयकाला विरोध का केला जातोय? आणि संविधानाचा विचार करता हे वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक संविधानिक आहे का नाही? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जाणून घेताना या विधेयकावर सविस्तर चर्चा करूयात आजच्या या व्हिडिओमधून. नमस्कार, मी श्रेया, तुम्ही पाहताय maharashtra katta. सर्वात पहिलं वक्फ आणि Waqf Board म्हणजे काय असतं ते पाहूयात. वक्फ म्हणजे इस्लाम धर्म मानणाऱ्या व्यक्तीने धार्मिक कार्यासाठी दिलेली जमीन. दिल्लीतील इस्लामिक राजवटीची सुरुवात झाल्यानंतर भारतात वक्फ मालमत्तेमध्ये वाढ होत गेली. वक्फची संपत्ती स्थावर आणि जंगम अशा दोन्ही स्वरूपाची असू शकते. मुस्लिमांसाठी पवित्र, धार्मिक किंवा धर्मदाय ठरत असलेल्या कोणत्याही परोपकारी कारणासाठी ही संपत्ती दान केलेली असू शकते. वक्फसाठी मालमत्ता देणाऱ्या व्यक्तीला आपली मालमत्ता परत घेता येत नाही. कायद्याने त्या मालमत्तेला कायम वक्फची मालमत्ता म्हणून संरक्षण मिळते. वक्फसाठी दिलेल्या जमिनी आणि मालमत्तेवर नियंत्रण ठेवण्यासाठी Waqf Board तयार करण्यात आले होते. या जमिनींचा गैरवापर आणि अवैध मार्गाने त्यांची विक्री थांबवण्यासाठी वक्फ बोर्डाची निर्मिती करण्यात आली. सध्या एक केंद्रीय आणि 32 राज्य Waqf Board कार्यरत आहेत. विशेष म्हणजे सरकारी आकडेवारीनुसार Waqf Board सध्या संपूर्ण भारतात 9.4 लाख एकर क्षेत्रफळाच्या 8.7 लाख मालमत्तांवर नियंत्रण ठेवतात, ज्याची अंदाजे किंमत 1.2 लाख रुपये कोटी इतकी आहे, ज्यामुळे जगातील सर्वात जास्त वक्फ होल्डिंग भारतामध्ये असल्याचं सांगण्यात येतं. सशस्त्र सेना आणि भारतीय रेल्वेनंतर Waqf Board हा भारतातील सर्वात मोठा जमीन मालक आहे अशी देखील माहिती आहे. वक्फचे नियमन करणारा पहिला कायदा ब्रिटिश राजवटीत 1923 मध्ये लागू झाला. पुढे भारताला स्वातंत्र्य मिळाल्यानंतर 1954 मध्ये स्वतंत्र वक्फ कायदा करण्यात आला आणि केंद्रीय वक्फ परिषदेची स्थापना करण्यात आली. त्यानंतर 1995 मध्ये नरसिंह राव यांच्या सरकारने 1954चा कायदा रद्द करत नवीन वक्फ कायदा मंजूर केला, ज्यामुळे वक्फ बोर्डाला व्यापक अधिकार दिले गेले. आणि आता मोदी सरकारकडून नवीन वक्फ सुधारणा विधेयक लोकसभेत सादर करण्यात आले आहे. जुन्या कायद्यात मालकी हक्काचे वाद आणि वक्फ जमिनीवरील बेकायदेशीर कब्जा याबाबत काही त्रुटी असल्याचे सरकारचे म्हणणे आहे. वक्फ बोर्डाच्या घटनेतील मर्यादित विविधता, मुतवलींकडून होणारा सत्तेचा गैरवापर, स्थानिक महसूल अधिकाऱ्यांशी प्रभावी समन्वयाचा अभाव आणि वाद तसेच खटल्यांना कारणीभूत ठरणाऱ्या मालमत्तांवर दावा करण्यासाठी वक्फ बोर्डांना दिलेले अधिकार या सगळ्या गोष्टींचा विचार करता यावर तोडगा काढण्यासाठी नवीन विधेयक सादर करण्यात आले आहे. वक्फ मालमत्तांची अपरिवर्तनीयता, खटलेबाजी आणि गैरव्यवस्थापन, न्यायिक देखरेख नसणे, असमाधानकारक सर्वेक्षण कार्य, तरतुदींचा गैरवापर, संविधानिक वैधता या सगळ्या समस्या जुन्या वक्फ कायद्यामध्ये असल्याने यात सुधारणा करण्याची गरज असल्याचं सरकारनं सांगितलं होतं. ज्यानुसार 8 ऑगस्ट 2024 ला संसदीय कामकाज आणि अल्पसंख्याक कल्याण मंत्री किरेन रिजिजू यांनी हे विधेयक लोकसभेत मांडल्यानंतर विरोधकांनी जोरदार विरोध केला. त्यानंतर या मुद्द्यावर JPC अर्थात संयुक्त संसदीय समिती स्थापन करण्याचा निर्णय घेण्यात आला. त्यानुसार या समितीने दिलेल्या अहवालानंतर 2 एप्रिलला पुन्हा हे सुधारित विधेयक लोकसभेत मांडण्यात आले. दरम्यान सुरुवातीपासून या विधेयकाला विरोध का केला जातोय, वक्फ बिलाला विरोध करतील तेच खरे मुसलमान अशा तीव्र प्रतिक्रिया का उमटत आहेत ते पाहूयात. वक्फ बोर्डाच्या नवीन विधेयकाला विरोध करण्यामागे जुन्या कायद्यात होणारे मुख्यत्वे 4 बदल आहेत. पहिला बदल, जुन्या कायद्यानुसार कलम 40 अन्वये जर वक्फ बोर्डाने रिझन टू बिलीव्ह कारणाखाली एखाद्या मालमत्तेवर दावा केला तर त्या मालमत्तेचा मालक केवळ वक्फ ट्रिब्युनलकडे अपील करू शकतो. मात्र नवीन विधेयकानुसार वक्फ न्यायाधिकरणाव्यतिरिक्त मालमत्ता मालक महसूल न्यायालय, दिवाणी न्यायालय किंवा अन्य उच्च न्यायालयांमध्ये अपील करू शकणार आहेत. दुसरा बदल, जुन्या कायद्यानुसार वक्फ न्यायाधिकरणाचा निर्णय अंतिम मानला जातो, त्याला आव्हान देता येत नाही. मात्र नवीन विधेयकानुसार वक्फ न्यायाधिकरणाच्या निर्णयाला उच्च न्यायालयात अपील करता येणार आहे. तिसरा बदल, जुन्या कायद्यानुसार जर कोणत्याही जमिनीवर मशीद असेल किंवा ती इस्लामिक कारणांसाठी वापरली जात असेल तर ती आपोआप वक्फ मालमत्ता बनते. मात्र नवीन विधेयकानुसार जोपर्यंत कोणी वक्फला मालमत्ता दान करणार नाही तोपर्यंत ती वक्फ मालमत्ता होणार नाही, अगदी त्या मालमत्तेवर मशीद बांधली गेली असली तरी देखील. तसेच वक्फ मालमत्तेची नोंदणी जिल्हा दंडाधिकारी कार्यालयात केली जाईल. चौथा बदल, जुन्या कायद्यानुसार महिला आणि इतर धर्माच्या लोकांना वक्फ बोर्डावर नियुक्त करता येत नव्हते. मात्र नवीन विधेयकानुसार वक्फ बोर्डात 2 महिला आणि 2 इतर धर्मांचे सदस्य नियुक्त केले जाऊ शकतात. तर हे 4 बदल नवीन विधेयकात करण्यात येत असल्याने याला विरोध केला जात आहे. बिगर मुस्लिम सदस्य मंडळात समाविष्ट केले तर वक्फच्या धार्मिक स्वातंत्र्यावर परिणाम होईल. मंडळात महिला सदस्यांची नियुक्ती केल्याने वक्फची पारंपरिक रचना बदलेल. वक्फ मालमत्तेची नोंदणी जिल्हा दंडाधिकारी कार्यालयात केली गेली तर सरकारी नियंत्रण वाढेल, त्यामुळे वक्फ बोर्डाच्या मालमत्तेची स्वायत्तता कमी होईल. न्यायाधिकरणाच्या निर्णयांना उच्च न्यायालयात आव्हान दिले जाऊ शकते अशी तरतूद करण्यात आल्याने न्याय प्रक्रियेला विलंब होईल. तसेच कोणतीही मालमत्ता दान केल्याशिवाय Waqf Board त्यावर दावा करू शकणार नाही. या बदलामुळे वक्फ मालमत्तेवरील दाव्यांवर मर्यादा येईल असे विरोधकांचे म्हणणे आहे. त्यामुळेच या विधेयकाला विरोध करण्यात येत आहे. तर यावर उत्तर देताना अल्पसंख्याक कल्याण मंत्री किरेन रिजिजू यांनी सरकारची बाजू मांडली आहे. दिल्लीमध्ये 1970 पासून एक खटला सुरू आहे. दिल्ली वक्फ बोर्डाने दिल्लीतील अनेक सरकारी मालमत्तांवर दावा ठोकला होता, ज्यात CGO complex आणि संसद भवनासह अनेक मालमत्तांचा समावेश होता. हा खटला न्यायालयात होता. त्यावेळी तत्कालीन UPA सरकारने वक्फ बोर्डाला दिल्लीतील 123 मालमत्ता देऊन टाकल्या होत्या. जर मोदी सरकार आले नसते तर आपण ज्या संसद भवनात आता बसलो आहोत ती संसदेची इमारत असलेली जागाही वक्फ बोर्डाकडे गेली असती, असं म्हणत मंत्री किरेन रिजिजू यांनी जुन्या कायद्यावर ताशेरे ओढत विरोधकांना टोला लगावला आहे. तर वक्फ सुधारणा विधेयक हे कोणत्याही धर्माच्या विरोधात नाही. वक्फ बोर्डाच्या प्रशासकीय कामात सुटसुटीतपणा आणि सुधारणा करण्यासाठी हे विधेयक आणले गेले आहे. या विधेयकाच्या माध्यमातून वक्फच्या मालमत्ता नियंत्रित केल्या जाणार नाहीत. देशभरात वक्फशी निगडीत 30,000 प्रकरणे न्यायप्रविष्ट आहेत. तसेच जगातील सर्वाधिक जमीन वक्फ बोर्डाकडे आहे. तरीही मुस्लिम गरीब का आहेत? या मालमत्तांचा वापर गरीब मुस्लिमांसाठी व्हायला हवा होता, असं म्हणत मंत्री किरेन रिजिजू यांनी हे विधेयक मुस्लिम समाजाच्या हितासाठीच असल्याचं स्पष्ट केलं आहे. वक्फ विधेयकात सुधारणा केल्यामुळे गरीब मुस्लिमांना लाभ होणार असल्याचा दावा भाजपाकडून करण्यात येत आहे. मात्र हा दावा फोल असल्याचा आरोप काँग्रेसचे खासदार गौरव गोगोई यांनी केला आहे. ते म्हणाले, भाजपचे डबल इंजिन असलेल्या राज्य सरकारांनी ईदच्या दिवशी मुस्लिमांना रस्त्यावर नमाज पठण करण्यास विरोध केला. भाजपाकडे किती मुस्लिम खासदार आहेत ते त्यांनी एकदा सांगावे, असा प्रश्न करत ज्या समाजाने भारताच्या स्वातंत्र्य चळवळीत सहभाग घेतला, ज्यांनी 1857च्या उठावात सक्रिय सहभाग घेतला, ज्यांनी भारत छोडो चळवळीत सहभाग घेतला, त्या समाजावर सत्ताधारी नख लावण्याचा प्रयत्न वक्फ सुधारणा विधेयकाच्या माध्यमातून करत आहेत, असा आरोप काँग्रेस खासदार गौरव गोगोई यांनी केला आहे. सत्ताधारी आणि विरोधक यांच्यामधील हे आरोप प्रत्यारोप व दावे प्रतिदावे बाजूला ठेवून आता संविधानाच्या दृष्टीने या नवीन विधेयकाचा विचार करायचा झाला तर अनेकांच्या मते हे नवीन विधेयक भारतीय संविधानाच्या कलम 26च्या काही बाबींचे उल्लंघन करते. भारतीय संविधानाच्या कलम 26 मध्ये धार्मिक बाबींचे व्यवस्थापन करण्याचे स्वातंत्र्य दिले आहे. प्रत्येक धार्मिक संप्रदायाला किंवा त्यांच्या विभागाला सार्वजनिक सुव्यवस्था, नैतिकता आणि आरोग्याच्या अधीन राहून संस्था स्थापन करण्याचा आणि देखभाल करण्याचा, त्यांचे स्वतःचे व्यवहार व्यवस्थापित करण्याचा, मालमत्ता मालकीचा आणि संपादित करण्याचा आणि कायद्यानुसार तिचे व्यवस्थापन करण्याचा अधिकार आहे याची खात्री दिली जाते. मात्र नवीन विधेयकात वक्फ न्यायाधिकरण, वक्फ मालमत्तेचे सर्वेक्षण नोंदणी, मालमत्तेवर दावा यांच्या संबंधातील नियम बदलले गेले आहेत. तसेच महत्त्वाचं म्हणजे वक्फ मंडळात गैरमुस्लिम सदस्य, महिला सदस्यांची नियुक्ती करण्याची तरतूद आहे. त्यामुळे वक्फची पारंपरिक रचना बदलेल असे काही गटांचे मत आहे, जे कलम 26 नुसार मिळणाऱ्या स्वतःचे व्यवहार व्यवस्थापित करण्याचा, मालमत्ता मालकीचा आणि संपादित करण्याचा आणि कायद्यानुसार तिचे व्यवस्थापन करण्याच्या अधिकारांवर गदा आणत आहे, असं मत काही कायदे तज्ज्ञ व्यक्त करत आहेत. तर हे वक्फ विधेयक असंवैधानिक आहे. हे विधेयक भारतीय संविधानाच्या कलम 14, 25, 26, 29 चे गंभीर उल्लंघन करत आहे, असा आरोप ओवेसींनी केला आहे.
या सगळ्या कारणांमुळे हे विधेयक असंविधानिक असून याला विरोध केला जात आहे. यावरून लोकसभेत देखील चांगलीच खडाजंगी झाली. वक्फ विधेयकाला इंडिया आघाडीच्या वतीने विरोध करण्यात आलेला आहे, तर सत्ताधाऱ्यांनी विधेयक मंजूर करण्यासाठी जोरदार तयारी केली आहे. त्यामुळे आता हे विधेयक मंजूर होण्यासाठी लोकसभेत व राज्यसभेतील गणित कशी आहेत ते पाहूयात. लोकसभेतील सध्याची सदस्य संख्या 542 एवढी आहे. भाजपा हा 240 सदस्यांसह सर्वात मोठा पक्ष आहे. भाजपच्या नेतृत्वाखाली एनडीए कडे 293 जागा आहेत. इंडिया आघाडीची सदस्य संख्या 233 एवढी आहे. तर विधेयक मंजूर करण्यासाठी 272 ही मॅजिक फिगर आवश्यक आहे. लोकसभेत हे विधेयक मंजूर व्हायला भाजपला जास्त कष्ट करावे लागणार नाहीत असा अंदाज होता. त्यानुसार मध्यरात्री उशिरा लोकसभेत मतदान झाल्यावर विधेयकाच्या बाजूनं 288 इतकी मतं पडली, तर विधेयकाच्या विरोधात 232 इतकी मतं पडली आहेत. परिणामी लोकसभेत हे विधेयक मंजूर झालं आहे. तर आज हे विधेयक राज्यसभेत सादर होणार आहे आणि राज्यसभेत मात्र गणित बदलू शकतात असा अंदाज आहे. सध्या राज्यसभेत एकूण 236 सदस्य आहेत. यामध्ये भाजपचे 98 तर एनडीएचा विचार करता जवळपास 115 सदस्य आहेत. तर राष्ट्रपती नियुक्त 6 सदस्यांसह ही संख्या 121 वर पोहोचते. तर विरोधकांकडे एकूण 85 ते 88 खासदार आहेत, तर 23 जागांवर उर्वरित तटस्थ पक्षांचे खासदार आहेत. राज्यसभेत विधेयक मंजूर करण्यासाठी 119 ही मॅजिक फिगर आवश्यक आहे. पण सध्याची परिस्थिती पाहता एनडीए कडे राज्यसभेत अगदीच काठावरचं बहुमत असल्याचं पाहायला मिळतंय. त्यामुळे राज्यसभेत देखील जर विधेयकाला मंजुरी मिळवायची असेल तर भाजपला मित्रपक्षांची सोबत आवश्यक असणार आहे. अशा वेळेस मित्रपक्षांची बार्गेनिंग पॉवर वाढणार एवढं मात्र नक्की. दरम्यान येत्या काही दिवसात हे विधेयक मंजूर होणार का नाही हे कळेलच, पण तुर्तास यावर तुमचे मत काय ते कमेंट करून नक्की सांगा आणि या व्हिडिओला लाईक, शेअर आणि maharashtra katta या आमच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.